तर नमस्कार मंडळी, आज आहे आमच्या इथं हळदी कुंकवाचा कार्यक्रम. त्यामुळे आज रेसिपी तर नाहीच आहे, फक्त एक ब्लॉग करणार आहे हळदी कुंकवाचा. त्या या ठिकाणी मी वाणाला देण्यासाठी बट्टीचं पीठ तयार केलं आहे, म्हणजे प्रीमिक्स. सगळं पीठ मी आधीच तयारी करून ठेवले. त्यात हरभरा डाळ वगैरे सगळं जे लागतं वस्तू मी ते सगळं मिक्स करून एकत्र दळून आणले आणि पिशव्या पॅकिंग करते. म्हणजे एक दिवस हे सगळे आधीच तयारी करत आहे, कारण मदतीला माझी सासूबाई आणि मिस्टर पण आहेत, कारण पिशव्या माझ्या जास्त आहेत, म्हणजे 70 ते 80 पिशव्या मला पॅक करायचे, जरा वेळ लागणार आहे. त्यामुळे मी त्या तिघांची मदत घेतली. तर आम्ही तिघं मिळून इथं पन्न्या पॅक करत आहे बट्टीसाठी, महिलांना वाण देण्यासाठी. साधारणतः मी प्रत्येकी 500-500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलोचं प्रीमिक्स इथं तयार केलं आहे. आणि प्रत्येकाच्या घरोघरी डाळबट्टी बनावी, खानदेशातली फेमस डिश आहे, म्हणून मी इथं डाळबट्टीचं प्रीमिक्स तयार केलं आहे. आणि म्हटलं वाणामध्ये हेच भेट द्यावं असं मला मनापासून वाटत होतं, म्हणून मी तर गहू दळून आणि पूर्ण प्रीमिक्स तयार केलं आहे ते. आणि प्रत्येकांना असे अर्धा अर्धा किलोचे पन्ने ह्या पॅकिंग करून ठेवला. हळदी कुंकाची तयारी म्हटलं तर अख्खा दिवस बायकांचा कामात जातो. इथं मी आधीच एक दिवस तयारी करून घेतली, कारण बाकीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला खूप सारे कामं असतातच, कारण आधी पण हे पीठ वगैरे तयारी करायला वेळ लागणार आहेत, म्हणून मी सगळं इथं तयारी करून घेतली. आता हे पण दिसलं माझं. आमच्या खानदेशामध्ये डाळबट्टी ही आवर्जून प्रत्येकाच्या घरोघरी केल्या जाते. विशेष म्हणजे कुठलाही कार्यक्रम असो, लग्नकार्य असो का कुठलाही सणवार, डाळबट्टी ही आवश्यक. त्यात वांग्याची भाजी आणि वरण हे एक फेमस डिश आहे. तर म्हटलं प्रत्येकांना हे डाळबट्टी जमली पाहिजे, म्हणून मी काय केलं, यावेळेस जरा विचार केला की डाळबट्टीचं पीठ कोणाला दळता येत नाही, म्हणजे कोणाला माहिती नाही कसं करतात. तर हे पूर्ण पीठ मी प्रीमिक्स तयार केले, त्या सगळं ओवा आणि हरभरा डाळ पण दळताना टाकले आहेत आणि सोयाबीन टाकलं. हे पूर्ण जाडसर दळलं आहेत आणि पूर्ण प्रीमिक्स अर्धा किलोचं पॅकिंग करून ठेवले आहेत. म्हणजे दळताना पूर्ण डिटेल रेसिपी पण यावर दिलेली आहे, म्हणजे कॉम्प्लेट छापले यावर पूर्ण डिटेल आहे आणि स्कॅनर पण केलं, म्हणजे यांना इथं जरी क्लिक केलं तर पूर्ण माझा व्हिडिओ दालबट्टीचा दिसेल इथं. त्या हिशोबानंच मी इथं प्रीमिक्स तयार केलं. आणि प्रत्येकांचे जे आपण वाण देतो महिलांना, बरंच वेगवेगळ्या वस्तू देत असतो, पण म्हटलं ठरव की असं पीठ जर दिलं आपण प्रीमिक्स तयार करून दिलं तर मी ज्यांना किंवा वाण देईल ते प्रत्येक घरोघरी आपलं दाळबट्टी आपली फेमस आहे खानदेशातली, म्हणून मी प्रत्येकजण करतील घरी, म्हणून मी तर प्रीमिक्स तयार केले. तर बघू शकतात मी अशा पद्धतीनं सगळं हे तयार. आता हे पूर्ण पिशव्या माझ्या 70 ते 80 पिशव्या मी इथं करून ठेवल्यात, अर्धा अर्धा किलोच्या आहेत. वड्या पण करून ठेवल्या आहेत तिथं पूर्ण, म्हणजे आदल्या दिवशीच पूर्ण तयारी करून ठेवली. आणि त्याचसोबतच इथं बनवलं आहे तिथं मुखवास. हे पूर्ण तीळ, जवस, ओवा, धना डाळ, बडीशोप हे सगळं एकत्र करून मुखवास तयार केला आहे. हे पण बायकांना देण्यासाठी मी सगळं आधी तयारी करून ठेवली आहे. आता आपण पुढची तयारी करूया.
सगळं मी काय जे जे डेकोरेशन केलं होतं, थोडंसं महादेवाची पिंड आणि थोडंसं इथं वीणा वगैरे जे केलं होतं ते मी इथं ठेवलं आहे. आणि बऱ्यापैकी जवळ म्हणजे घाईगडमध्ये थोडंसं डेकोरेशन केलं आहे. आणि बाहेरची रांगोळी तुम्ही बघितलीच आहे. आता सगळं आवरून झाले, तर आता फक्त माझं स्वतःचं आवरायचं तेवढं बाकी आहे. चला. तर आज जवळपास सगळे हळदी कुंकवाची तयारी झाली आणि आमच्या सोसायटीतल्या सगळ्या महिला मंडळ इथं जमले. विशेष म्हणजे इथं उखाण्यांचा कार्यक्रम होत आहे. बघू कोणी कोणकोणता उखाणा घेतलाय तर प्रत्येकाला कसा आवडतो. तर सुरुवात इथून करू आपण.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, सचिन रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
साडी नेसते फॅशनशी, पदर घेते साधा, गोविंदरावांचं नाव घेते, ते माझे कृष्ण मी त्यांची राधा.
वा वा वा.
गोकुळासारखे सासर, सारे किती हौशी, शिवाजीरावांचं नाव घेते संध्याताईंच्या हळदी कुंका दिवशी.
वा वा वा.
संक्रांतीला देता हळदी कुंकू आणि वाण, निलेशरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान.
झुंझुन जुन्यात बसले मण्यात, काळी चोळी अंगात, गुलाल भांगात, जायफळ वटीत, लवंगा मुठीत, सोडले सोगे, कचेरीत उभे, कचेरीची किल्ली हाती दिली, उघडली खोली, खोलीत हंडा, हंड्यावर ताट, ताटात भात, भातात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेच्या काय काय परी, रुखवत गेला पाटलाच्या आळी, पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटचं, हळदी कुंकाचं, हळदी कुंकानं भरलं ताट, बाबासाहेबांचे नाव घेते, समया लावल्या 360.
पुणे माझं सासर, नांदेड माझं माहेर, गावामध्ये घर, घरासमोर अंगण, अंगणात मोठं प्रांगण, प्रांगणामध्ये तुळशीचं वृंदावन, वृंदावनासमोर रांगोळी, नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी, नाव नाव घ्या नाव घ्या नावात थोरपण आणि थोरांचा मान, तोच आमचा अभिमान. गंगाधररावांचं नाव घेते, नाव घेऊन करते सर्वांचा मान.
वा.
घातले मी मंगळसूत्र, लावते मी कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते राजेशराव आणि माझी जोडी.
छान छान रेसिपी करण्याचा आहे मला छंद, छान छान रेसिपी करण्याचा आहे मला छंद, पितांबराचं नाव घेण्यास मिळतो मला आनंद.
वा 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 वा.
सगळं फिरवते ना ते कोण गेलं उठलं तिथून.
कुठे गेली
संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकू करूया, तिळगुळाच्या वतीने गोड गोड बोलूया. तर आजचा तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास
लाईक शेअर करा,
लाईक करा,
आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार.